नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी माझा व्हिडिओ येत आहे, तर त्याचं कारणही मी तुम्हाला आधी एखाद्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे की का माझे व्हिडिओ येत नाहीत. तर तेच कारण आहे की माझे व्हिडिओ येत नाहीत. तर मी आता माझ्यासाठी एक काम शोधलेलं आहे, त्याच्याचमुळे माझे व्हिडिओज रोज येत नाही. तर तरी प्लीज तुम्ही समजून घ्या. आणि इथं मी थोडक्यात तुमच्याशी शेअर केलेलं आहे की मी कशी माझी घाई गडबड असते, कशा पद्धतीने मी कामं उरकते आणि मी कसे आवराआवर करून निघते कामावर. तर मी थोडंसंच दाखवण्याचा प्रयत्न केला, प्लीज बघा व्हिडिओ. तर इथे मी सकाळी एकदम सकाळचा टाईम आहे आणि सूर्य उगवत आहे तेव्हाचा हा व्हिडिओ काढलेला आहे. त्यावेळेस माझं सर्व काही जेवण वगैरे बनवून झालेलं होतं, आंघोळ, देवपूजा, जेवण हे सगळं झालेलं होतं आणि मला आता फक्त भांडी वगैरे साफ करायची होती. माझा हा प्रयत्न असतो की जायच्या आधी म्हणजे कामावर जायच्या आधी आपली सगळी कामं उरकली पाहिजेत, कारण की आल्यानंतर करायला खूप कंटाळा येतो आणि तिकडे पण आपल्याला काम असतं. घरी आल्यावर असं थोडंसं रिलॅक्स पाहिजे असतं, त्याच्यामुळे मी आधीच सगळी काही कामं उरकायचा प्रयत्न करते. तरीही होत नाही, थोडंसं तरी बाकी राहतंच, एवढी घाई होते ना, तर काय करायचं, म्हणून आपल्याला थोडंफार तरी उरकायला लागतंच, तर प्रयत्न करायला लागतात. त्याच्यामुळे मी सगळं काही आवरायचं बघत असते. आणि आयुष आहे माझा, तो ऐकत नाही बिलकुल, त्याच्या पाठीमागे मला खूप वेळ जातो माझा, त्याच्याच मागे मुळे मला खूप अशी गडबड होते माझी. तर इथे बघा मी डाळ भात आणि वांग्याचं भरीत भाजी चपाती बनवलेली होती. आणि अशा प्रकारे मी दुपारचं पण जेवण बनवून घेतलेलं आहे, कारण दुपारी डबा लागतो ना, त्याच्यामुळे. तर दोन्ही टायमाचं एकदाच जेवण बनवलेलं आहे आणि आता मला निघायचं होतं आणि आता मी भांडी घासणार आहे. तर तोपर्यंत थोडासा व्हिडिओ आयुष शूट करत आहे. आयुषकडे मोबाईल दिलेला आहे मी आणि तो मी भांडी घासत होती तर त्यांनी व्हिडिओ थोडासा उलट असा काढलेला आहे. तर इथे आयुषला मी मोबाईल देऊन भांडी वगैरे घासली आणि त्याचंही सगळं काही आवरलेलं आहे मी आणि भांडी फक्त घासायची राहिलेली माझी, तरी मी भांडी पण पटापट घासून घेतलेली आहेत आणि आता जायची तयारी करणार आहे. आणि भांडी झाल्यानंतर येऊन घरी बाहेरून आपण आल्यानंतर घरी एकदम चकाचक आणि स्वच्छ दिसलं तरीच माणसाला चांगलं वाटतं. त्याच्यामुळे मला खूप असं घाई करून मी सगळे कामं आवरण्याचा प्रयत्न करते. आणि ते भांडी झाल्यानंतर मी लगेच तयारी करून आता निघत आहे. तर मी थोडंसं दाखवलेलं आहे, एकदम सकाळ सकाळी किती घाई गडबड होते बघा ना. तर तुम्ही बघा व्हिडिओ आणि कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि प्लीज लाईक करा.
आणि काही चुकत असेल तर प्लीज कमेंट करून सांगत जा. तर हा व्हिडिओ आयुषनी काढलेला आहे, <laughs> त्याच्यामुळे असा उलट झालेला आहे, तो उभ्या ह्याच्याने काढलेला आहे. तर ठीक आहे मंडळी, असंच सपोर्ट करत राहा. इथे बघा, सकाळ सकाळी मी निघालेली आहे आवरावर करून सगळं करून. तर रिक्षा काय भेटत नाही, आधीच मला लेट झालेला म्हणून मी चालतच निघाली होती. आणि सकाळी एवढं ऊन आहे, फक्त 8 वाजलेले होते तरी एवढं ऊन लागत होतं ना, तर तुम्हाला दाखवते मी आता पुढे, तर तुम्ही व्हिडिओ बघा. एवढ्या उन्हामध्ये, म्हणजे एवढं ऊन सकाळच्या 8 वाजताच, तर काय दिवसभराचे हाल होत असतील जे बाहेर काम करतात उन्हामध्ये, त्यांचे खूपच ऊन, बापरे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे मंडळी. तर प्लीज कसं वाटलं हे सांगा कमेंट करून मला, आणि असेच मला सपोर्ट करत राहा, लाईक करा व्हिडिओला आणि भेटूया आपण असंच पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. मी प्रयत्न करेन की तुम्हाला व्हिडिओ टाकत जायचे, म्हणजे शेअर करण्याचे प्रयत्न करेन, तर तुम्ही व्हिडिओ बघा.